नमस्कार, मी सीमा. किरातच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. डॉक्टर सुधाकर बाबाजी ठाकूर यांनी लिहिलेल्या आणि अनुबंध प्रकाशन पुणे यांनी प्रकाशित केलेल्या निळ्या नभाचे गाणे या पुस्तकातील चौथा लेख आज मी वाचणार आहे. लेखाचं नाव आहे सुख आणि समाधान. 1986 साली मी 10वी उत्तीर्ण झालो. 89% गुण मिळाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दुसरा आलो. महाराष्ट्र राज्यामध्ये पहिला आलेला विद्यार्थी तेव्हा 93%चा होता. मेरिट लिस्ट 0.6% हुकली म्हणून पाट हायस्कूलचे तत्कालीन मुख्याध्यापक श्री नाईक सरांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, परंतु मला काहीच वाटलं नाही, कारण मला मेरिट लिस्टबद्दल काहीच माहीत नव्हतं आणि 89% मार्क हे माझ्या दृष्टीने जरा जास्तच होते. माझी तेवढी अपेक्षाही नव्हती आणि लायकीही नव्हती. चौथी सातवीच्या स्कॉलरशिप्स मला काहीच अभ्यास न करता मिळाल्या होत्या. 12वीलाही चांगले गुण मिळाले. MBBS, अभियांत्रिकी यांच्या सर्व प्रथितयश महाविद्यालयांमध्ये मला प्रवेश मिळत होता, परंतु अपघाताने मी पशुवैद्यकशास्त्राकडे गेलो. महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये पशुधन विकास अधिकारी म्हणून दाखल झालो. तेथेही प्राण्यांशी संबंध फारसा आलाच नाही. मी प्रशासनामध्येच रमलो. वयाच्या 40मध्ये माझा मूळचा खरा झरा साहित्याचा आहे हे मला उमगलं. हा झरा उमाळून बाहेर आला आणि मी मनोभावे पांढऱ्यावर काळं करू लागलो. तोपर्यंत माझ्या डोक्यावरचे केस पांढरे झाले होते. मी कला शाखेचा माणूस शास्त्रशाखेकडे कसा गेलो असा प्रश्न मलाही पडला आणि लोकांनाही पडला. माणसाच्या आयुष्याचे गलबत कुठली कुठली बंदरे घेत कुठे कसे स्थिरावेल हे माणसाला कधीच कळत नाही. हा सगळा नियतीचा खेळ असतो. शेक्सपियरच्या भाषेत आपण जगाच्या रंगभूमीवरील एक नट असतो. या नाटकाचा लेखक आणि दिग्दर्शक कोणी दुसराच असतो. माणूस बुद्धिबळाच्या पटावरील एक प्यादा असतो. हे प्यादे सरकवणारा कोणी दुसराच असतो. कळसूत्री बाहुली होऊन माणूस या जगामध्ये वावरतो आणि या बाहुल्यांच्या दोऱ्या कुणा दुसऱ्याच्याच हातामध्ये असतात. नमनाला घडाभर तेल मी जाळले आहे याची मला जाणीव आहे, परंतु तशी मला सवयच आहे. माणसाच्या आयुष्याचे गणित 2 + 2 = 4 असे कधी नसतेच. ते 2 + 2 = 6 असे कधी कधी असते आणि कधीतरी 2 + 2 = 0 असेही असते. ठरवलेल्या गोष्टी बऱ्याच वेळा घडत नाहीत आणि घडलेल्या गोष्टी ठरवलेल्या गोष्टींपेक्षा चांगल्या आहेत असं बऱ्याच वेळा आपल्याला वाटून जातं. नियतीची लीला अगाध असते आणि नियती तिच्या हातातील पत्ते कधीच उघड करीत नाही. ती तुमच्याशी नेहमी लपंडाव खेळत राहते आणि ती तुम्हाला कधी जिंकूच देत नाही.
या खेळामध्ये नेहमीच तिचा वरचष्मा असतो. कधीतरी ती आपल्याला जिंकू देते, परंतु तो पुढच्या मोठ्या खेळीमध्ये तुम्हाला मात देण्याचा नियतीचा एक डाव असतो. एका तत्ववेत्त्यानं म्हटलं आहे की माणसाच्या आयुष्याची शोकांतिका ही नाही की त्याला हवे ते मिळत नाही, तर ही आहे की जे हवे आहे ते मिळाल्यावर असे कळते की ज्याच्यासाठी आपण एवढा आटापिटा केला ती गोष्ट त्या लायकीचीच नव्हती. पु. ल. देशपांडे यांनी अर्नेस्ट हॅमिंग्वेच्या The Old Man and the Sea या कादंबरीचा एका कोळियाने या नावाने मराठीमध्ये अनुवाद केला आहे. या कादंबरीतील कोळी संतियगो फार मोठा मासा पकडण्यासाठी दीर्घ पल्ल्याच्या मासेमारी मोहिमेवर निघतो. जीवाची बाजी लावून अजस्र लाटांवर मात करून शेवटी तो मोठा मासा पकडतोच. मासा किनाऱ्यावर घेऊन येतेवेळी त्या माशाचे इतर मासे लचके तोडतात आणि किनाऱ्याला फक्त त्या माशाचा सांगाडाच येतो. लहानपणी कुठल्याही मुलाला विचारले, तुला कोण बनायचे आहे, तर प्रत्येकजण ड्रायव्हर किंवा वैमानिक अशीच उत्तरं देतो. परंतु आपल्यापैकी किती जण ड्रायव्हर आणि वैमानिक बनतात? आपल्या आयुष्याचे तारू भलत्याच दिशेने वाहत जाते आणि कोण होतास तू, काय झालास तू, असा प्रश्न लोक आपल्याला विचारू लागतात. आपणही मग जे पदरी पडलं त्याला पवित्र मानून घेतो. आपल्यापेक्षा कमी गुणवत्तेची माणसे आपल्यापुढे निघून गेली म्हणून आपण कधीकधी नाराजही होतो. परंतु त्याचवेळी आपण हे विसरतो की आपल्यापेक्षा जास्त गुणवत्तेची कितीतरी माणसे आपल्या एवढीही यशस्वी झाली नाहीत. एक तत्ववेत्ता म्हणतो की पायात घालायला माझ्यापाशी बूट नाहीत म्हणून मी स्वतःला कमनशिबी समजत होतो, परंतु माझे दुःख एक दिवस कुठल्या कुठे पळून गेले जेव्हा मी असा माणूस पाहिला ज्याच्यापाशी बुटात घालायला पायच नव्हते. तेव्हा प्रश्न सुख मानण्या न मानण्याचा आहे. अर्धा ग्लास भरलेला आहे असे मानण्याचा आहे. अर्धा ग्लास रिकामा आहे असे म्हणणारे रडू देत बिचारे. तुम्ही जर बारकाईने लक्ष दिले तर तुमच्या लक्षात येईल की सर्वसाधारणपणे सगळी माणसं सारख्याच प्रमाणात सुखी आणि दुःखी आहेत. कोणाकडे अमाप संपत्ती आहे परंतु त्यांच्या घरात आरोग्य नाही, संतती सुख नाही. कोणाकडे आरोग्य आणि संतती सुख आहे परंतु आर्थिक सुबत्ता नाही. परमेश्वराने सुखी माणसाचा सदरा कोणासाठीच शिवलेला नाही, कारण परमेश्वराकडे मुळात सगळ्यांच्या शरीराची मापेच नाहीत. परमेश्वराने प्रत्येकाला त्याला हवे तेवढे कापड दिले आहे आणि त्याला त्याला त्याच्या मापाचा सदरा शिवायची मोकळीक देऊन ठेवली आहे.
समाजामध्ये आपल्याला कितीतरी माणसं रोज रडत रडत जगताना दिसतात. रामगणेश गडकरी यांनी अशा माणसांना चिंतातूर जंतू असं म्हटलं आहे. ही माणसं स्वतःचाही दिवस नासवतात आणि इतरांचाही, परंतु काही माणसं मात्र प्रत्येक दिवसाचा सोहळा करतात. ती सुख तारतम्याने भोगतात. आनंदाच्या काळात ती उतत नाहीत, मातत नाहीत. दुःखाच्या काळात ती कोलमडून पडत नाहीत. केशवसुतांच्या भाषेत ती समोर आलेला प्याला डोळे मिटून पितात. तो सुखाचा आहे की दुःखाचा याचा विचार करीत नाहीत. कारण त्यांना माहीत असतं की दुःखाच्या प्यालानंतर सुखाचा प्याला येणारच आहे आणि सुखाच्या प्यालानंतर दुःखाचा. ही माणसं स्थितप्रज्ञ असतात. ती त्यांच्या मनाचा तोल ढळू देत नाहीत. त्यांची वैचारिक आणि आध्यात्मिक बैठक पक्की असते. ही माणसं सगळ्या समाजासाठी दीपस्तंभासारखे काम करतात. समाजाची भरकटलेली नाव सावरतात. असं म्हटलं जातं की खरी मजा मुक्कामाचे ठिकाण गाठण्यामध्ये नाही, खरी मजा मुक्कामाचे ठिकाण गाठण्यासाठी केलेल्या प्रवासामध्ये आहे. मुक्कामाच्या ठिकाणी सगळीच माणसे जाणार आहेत. सगळ्यांच्या मुक्कामाचे ठिकाण एकच आहे हेही सगळ्यांना माहीत आहे. मुक्कामापर्यंतचा हा प्रवास काही जण रडत खडत धापा टाकत करतात, तर काही जण उमेदीने. या माणसांना जगण्याचे रहस्य समजलेले असते. ही माणसं स्वतःच्या अटी आणि शर्तीवरच जगतात. यशस्वी होण्यासाठी ही माणसं लांड्या लबाड्या करीत नाहीत. दुसऱ्याचे ओरबाडून आणि हिसकावून घेतलेले त्यांना चालत नाही. बदमाशी करून मिळालेल्या यशापेक्षा प्रामाणिकपणे पदरात पडलेले अपयश त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे असते. ही माणसं कुणाशी स्पर्धा करीत नाहीत, कुणाशी तुलनाही करीत नाहीत. ही माणसं वखवख करीत नाहीत, कोणाचा तळतळाट घेत नाहीत, कोणाचा द्वेष करीत नाहीत, मत्सर करीत नाहीत. ही माणसं समाधानाने भरून पावलेली असतात. तुकाराम महाराज म्हणतात, याच साठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. बाभ बोरकर यांच्या भाषेत बोलायचं झालं तर ही माणसं पुण्याची मोजणी करीत नाहीत आणि त्यांना पापाची टोचणीही लागलेली नसते. त्यामुळे त्यांच्या निर्माल्याला एक वेगळी कळा प्राप्त झालेली असते, एक वेगळा सुवास आलेला असतो. अशी माणसं समाजात आहेत म्हणून त्यांच्या पुण्याईवर हे जग चालत आहे. अन्यथा तुम्ही आम्ही ते केव्हाच बुडवून टाकले असते. या लेखाचा शेवट पुन्हा एकदा माझ्या एका कवितेने करतो. कवितेचं शीर्षक आहे ब्रह्मकमळ.
धून अशी छेडली की धुंद आज जाहलो, धून अशी छेडली की धुंद आज जाहलो, कोण होतो काल मी अन आज काय जाहलो. बहर असा आला जसा की चैतन्याचे झाड झालो, कुणा कसा कळेन मी चांदण्यांचे पंख ल्यालो. हात जरा उचलला की सूर्य सारा हातात आला, हात जरा उचलला की सूर्य सारा हातात आला, तारकांचा पुंज तेव्हा माझे घरी वसतीस आला. अंतरीचा सूर जेव्हा गगनाच्या पार गेला, अंतरीचा सूर जेव्हा गगनाच्या पार गेला, मी किती तेजाळलो अन फत्तराचा देव झाला, मी किती तेजाळलो अन फत्तराचा देव झाला. केव्हा तरी हे होणार होते, केव्हा तरी हे होणार होते, आज मला उमगले, अंतमाच्या तळातुनी ब्रह्मकमळ उमलले, अंतमाच्या तळातुनी ब्रह्मकमळ उमलले. धन्यवाद.